ज्ञानदीप लावू जगी.
झाले रामराज्य कायवनी आम्हासी, धरणी धरे पिके गाई ओळिल्या म्हैसी, राम वेळोवेळा मी गावोवी, दळिता कांडिता जीविता गे बाई. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग जगद्गुरु जगन्मान्य विश्ववंदनीय महाराष्ट्र भूषण देहूचे सुप्रसिद्ध साधू संत श्रेष्ठ वैराग्य मार्तंड श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा आणि प्रभू रामचंद्रचं राज्य आल्याच्या नंतर काय होतं आणि रामराज्य येण्याकरता काय करावं लागतं हे दोनही विषय या अभंगामध्ये प्रतिपादन करतात. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो म्हणजे असा की आज आपल्या भारत देशामध्ये अत्यंत महत्वाचा दिवस आहे की अनेक वर्षापासून ज्या दिवसाची सर्वच जण वाट पाहत होते तो सोन्याचा दिवस आज आहे. सोन्याचा दिवस आजी अमृते पाहिला, तो सोन्याचा दिवस आज या ठिकाणी आपल्या भाग्यामध्ये आपल्या पदरामध्ये भगवंतानं घातलेला आहे. आणि त्याच उत्सवाच्या निमित्तानं म्हणजे आज अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्र आपल्या भव्य दिव्य मंदिरामध्ये विराजमान झालेले आहेत. आणि त्या संदर्भाने आज संपूर्ण हिंदुस्थानात तो उत्सव जल्लोषात साजरा होतोय. आणि मला आनंद वाटला की आज आल्यानंतर मुलांनी सांगितलं की आज दिवसभर मिरवणुकीचा कार्यक्रम झालेला आहे. दिवसभर तरुण मित्र या कार्यक्रमाकरता कष्ट घेत आहे, सहन करताय आणि आज आनंदात त्यांनी प्रभू रामचंद्राचं स्वागत केलेलं आहे. एकदा तरुणांकरता जोरदार टाळ्या वाजवा, कारण तरुणांशिवाय कोणतं कार्य होत नसतं. ज्येष्ठ व्यक्तींचं मार्गदर्शन आणि त्यामध्ये तरुणांचा सहभाग, सर्वांच्या सहकार्यानं एखादं कार्य सिद्धीत जात असतं. आणि या कार्यालाही तरुणांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रमाचं आयोजन संपूर्ण दिवसाचं केलेलं आहे. त्यामध्ये मग गावातील व ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळी असतील त्यांनी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि तरुण मंडळींनी पुढे होऊन काम केलेलं आहे. त्यामध्ये आमचे हरिभक्त परायण की सर्व तरुण तरुण मंडळी, माता भगिनी, संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं मला ज्यांनी आमंत्रण दिलं असे आमचे हरिभक्त परायण आदरणीय गुरु कुलकर्णी काका, त्यांनी तुम्हा सर्वांच्या वतीनं आमंत्रण दिलं. आणि तरुण मित्रांच्या आग्रहास्तव त्यांच्या खातीर आज या ठिकाणी स्वामींच्या दरबारामध्ये सेवा करण्याचा योग तुमच्या समोर आलेला आहे. त्या संबंधात आदरणीय सर्वच टाळकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे विनेकरही त्या बाजूला उपस्थित आहेत. तसेच उत्तम अशा प्रकारची साऊंड सिस्टीम लावली चरणी नतमस्तक होतो. तुम्ही सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी बहुसंख्येने आहेत. पुरुषांच्या मानानं पाहिलं तर माता भगिनी चार पट आहेत पुरुषांपेक्षा. तुमच्याही चरणी नतमस्तक होतो. सर्व तरुण मित्र मंडळी ज्यांचा या कार्यामध्ये सहभाग आहे त्यांच्याही चरणावरती नतमस्तक होतो. आदरणीय समोर जो कॅमेरा लावलेला आहे, ज्ञानदीप लावू जगी हा यूट्यूब चॅनल, ह्या यूट्यूब चॅनलवरती हे कीर्तन नंतर प्रसारित होणार आहे. ते हरिभक्त परायण आमचे रोहित दादा हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणावरती नतमस्तक होतो. माझ्यासोबत आलेले आमचे अजयदाजी भोंडवे त्यांच्याही चरणावरती नतमस्तक होतो. इथं आल्याच्या नंतर आमचा सागर आहे, तो आता बऱ्याच दिवसापासून ओळख आहे त्याची, तोही या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे संकेत दाजी इथं आल्यानंतर ओळख झाली, ते आहेत. आधी करून सर्वच मंडळी सर्वांचं वेगळं नाव घेऊन नतमस्तक होण्यापेक्षा तुम्ही सर्व मला आज प्रभू रामचंद्रांच्या स्वरूपात आहात आणि प्रत्येकाला वेगळं प्रणाम करण्यापेक्षा व्यासपीठावरून एकदाच सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. मस्तक हे पायावरी. आज अतिशय महत्वाचा दिवस आहे, कारण आजचा दिवस पाहण्याकरता अनेकांना आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे. अनेक मंडळींनी आपल्या देहाचा त्याग केलेला आहे की आजचा दिवस पाहायला भेटावा. पण आज आपलं भाग्य आहे की आपल्याला आजचा दिवस पाहायला भेटतोय. नाहीतर दोन वर्षापूर्वी कोरोनासारखी महामारी या जगतावरती आली होती. त्या महामारीत आपण गेलो असतो तर आजचा दिवस आपल्याला पाहायला भेटला नसता. आजच्या आजचा हा दिवस पाहण्याकरता आपण उपस्थित आहोत, याकरता आपण भगवंताचे आभार मानले पाहिजेत. का बर्वे झाली आजीवरी, नाही पडलो मृत्यूचे आहारी, वाचून आलो येथवरी. आतापर्यंत आम्ही वाचून राहिलो ना, आजचा दिवस पाहिला, याकरता भगवंताचे आभार मानले पाहिजे. पाचशे वर्षापासून अनेकांना या दिवसाची वाट पाहिलेली की हा दिवस आपल्या नशिबात यावा, याकरता अनेकांनी कष्ट सहन केलेले आहेत आणि तो सोन्याचा दिवस आज या ठिकाणी पार पडलेला आहे. आज दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी प्रभू रामलल्लाची मूर्ती त्या भव्य मंदिरामध्ये विराजमान झालेली आहे. तुम्ही प्रत्येकाने तो सोहळा टीव्हीला पाहिला असेल, टीव्हीला, मोबाईलला, उपकरणाद्वारे तो सोहळा पाहिला असेल. ज्यावेळी ती प्रभू रामचंद्राची मूर्ती दाखवली गेली, ज्यांनी ज्यांनी पाहिला असेल त्यांच्या लक्षात येईल, ज्यावेळी ती प्रभू रामचंद्राची मूर्ती समोर पाहिली ना, अक्षरशः डोळे डबडबले होते महाराज. आम्ही दोन तीन दिवसापासून मूर्तीचे फोटो पाहत होतो, पण ते फोटो पाहण्यात आणि आज प्र-, त्या ठिकाणी स्थापना झाल्याच्या नंतर ती मूर्ती पाहण्यात आज वेगळाच बदल जाणवत होता.
तेच वेगळं.
तेज होतं, चैतन्य निर्माण झालेलं होतं त्या मूर्तीमध्ये. ती मूर्ती ज्यांनी ज्यांनी आज दुपारी पाहिली असेल ना, खरंच डोळे डबडबले होते. आपल्याला टीव्हीला पाहून जर एवढं अनावर होत असेल तर जे प्रत्यक्ष ज्यांनी पाहिलं असेल त्यांचं काय झालं असेल. जो त्या ठिकाणी कॅमेरामन होता ना, त्या गर्भगृहामध्ये शूटिंग करण्याकरता जो कॅमेरामन होता ना, त्या कॅमेरामनचे फोटो व्हायरल झाले महाराज. तो कॅमेरामन ढसा ढसा रडत होता त्या मूर्तीकडे पाहून. का अरे साक्षात प्रभू रामचंद्र आमच्या समोर उभे राहिले की काय असं वाटत होतं. अरे हा ही प्रभू रामचंद्रांची मूर्ती अयोध्येमध्ये मंदिरात पाहण्याकरता चारशे शहाण्णव वर्षाचा कालावधी घालवावा लागलाय, तेव्हा तो दिवस पाहायला भेटलाय. म्हणून माझी प्रत्येकाला हात जोडून विनंती आहे, मरण्याच्या अगोदर एकदा अयोध्येला जाऊन या, एकदा ती मूर्ती आपल्या डोळ्यानं पाहून या. अयोध्येला गेल्याशिवाय मेलं नाही पाहिजे. अरे हा सोहळा पाहण्याकरता कित्येकांनी आपल्या देहाचं बलिदान दिले. अरे आज ते स्वर्गामध्ये असतील आणि त्यांनी हा सोहळा पाहिला असेल ना, आज खऱ्या अर्थाने त्यांच्या आत्म्याला शांती लाभली असेल की ज्याच्याकरता ज्याच्याकरता आम्ही आमच्या देहाचं समर्पण दिलं तो दिवस आज उजेडलाय. आणि आम्ही नशीबवान आहोत, आम्ही भाग्यवान आहोत. हा दिवस आम्ही आमच्या डोळ्यानं पाहतोय. आम्ही स्वाभिमानानं पुढच्या येणाऱ्या पिढीला सांगू शकतो, अरे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रभू रामचंद्राची मूर्ती अयोध्येमध्ये स्थापन झाली, तो दिवस आम्ही आमच्या डोळ्यानं पाहिला. ऐतिहासिक दिवस आहे आजचा दिवस. म्हणजे कसं आहे, आम्ही आश्विन महिन्याच्या अमावस्येला दिवाळी साजरी करतो, चैत्र शुद्ध प्रतिपदेला आम्ही गुढीपाडवा साजरा करतो. पण आजचा दिवस आमच्या नशिबात असा आहे की जो कधी आलाही नव्हता आणि भविष्यात कधी येणारही नाही. आजचा दिवस म्हणजे दिवाळी आणि गुढीपाडवा एकाच दिवशी आहे. एकाच दिवशी आम्ही हा दोन्ही सण एकत्र साजरे करतोय. की आज प्रत्येकानं आपल्या घरासमोर गुढी उभी केलेली आहे, भगवान प्रभू रामचंद्रांचा भगवा ध्वज आपल्या घराला लावलेला आहे, दारामध्ये रांगोळी काढलेली आहे, आज गोडाचा स्वयंपाक आम्ही घरी केलेला आहे, प्रभू रामचंद्राला नैवेद्य दाखवलेला आहे. सोन्याचा दिवस आमच्या नशिबात मध्ये आलेला आहे आणि तो दिवस आपण साजरा करतो. आजपर्यंत बरं का काका, आजपर्यंत पर परदेशातली लोक, बाहेर देशातून लोक यायची ना, आजपर्यंत ती लोक या हिंदुस्थानमध्ये ताजमहल पाहायला येत होती. पण आतापासून परदेशातली लोक ताजमहल नाही तर हिंदुस्थानमध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर पाहायला येणार आहे. तो आमचा स्वाभिमान आहे. अखंड हिंदुस्थानाचं दैवत म्हणजे प्रभू रामचंद्र आहेत.
तो दिवस भाग्याचा आहे. तो आजचा दिवस आपल्या अखंड स्मरणात राहणारा दिवस आहे. तसं तुमचं आमचं भाग्य आहे की आपला जन्म या भारत देशात झाला. एकनाथ महाराज म्हणतात, भरत खंडे नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती.
भाग्याची संपत्ती.
आपलं परम भाग्य आहे की भारत देशामध्ये आपला जन्म झाला. हो, म्हणून भारत देशाला काय म्हणतात? माता म्हणतात. माता काय म्हणतात?
भारत माता.
माता. देशाला आई मानणारी आपली संस्कृती आहे. बाकी का कधी तुम्ही ऐकलं का अमेरिका माता? ऐकलं कधी लंडन दिदी, जपान चुलता, पाकिस्तान काका, ऐकलं कधी? पण भारत माता आई म्हटलं जातं या देशाला. का? अरे या देशाचं महत्वच तेवढं आहे. ते कच्छ मच्छ वराह नरसिंह परशुराम राम श्रीकृष्ण बौद्ध आणि कलंकी भगवंतांना अवतार धारण करावा तो याच भारतभूमीमध्ये. गंगा यमुना सरस्वती यांसारख्या पवित्र तीर्थांनी अवतरावं याच भारतभूमीमध्ये. आमची संस्कृती, त्या लेकरांना शांत करा. कोणाची लेकरं आहेत ती?
शांत बसा.
ज्यांची लेकरं आहेत त्यांनी जवळ घेऊन बसा. ऐका, सगळे नका बोलू, सगळे नका बोलू, ज्यांची आहेत त्यांनी उचलून घेऊन या. आम्ही नदीला सुद्धा माता म्हणतो. काय म्हणतो आम्ही नदीला? नदीला सुद्धा माता म्हणणारी संस्कृती आहे. मातीला माता म्हणणारी संस्कृती आहे. देशाला माता म्हणणारी संस्कृती आमच्या भारत देशाची आहे. कारण भारत देशासारखा देश या जगामध्ये दुसरा कोणताच नाही. असं सांगितलं जातं की कधी काळी या देशात सोन्याचा धूर निघत होता म्हणे. जहा डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा.
ओ भारत देश मेरा.
जहा सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, ओ भारत देश है मेरा. असा आमचा भारत देश आहे. ज्यावेळी काही शास्त्रज्ञ मंडळी यानामध्ये बसली आणि ते यान गेलं आणि खाली आल्याच्या नंतर तत्कालीन पंतप्रधान माननीय इंदिरा गांधी त्यांनी त्या शास्त्रज्ञांना विचारलं, म्हणे का हो तुम्ही यानामध्ये वरती गेलते ना? म्हणे हो. मग आपला भारत देश वरून कसा दिसतो? कोणी विचारलं? इंदिरा गांधींनी. कोणाला? त्या शास्त्रज्ञांना. तुम्ही यानामध्ये गेलते, मग तो भारत देश आपला दिसतो तरी कसा? तर त्यावेळी त्या शास्त्रज्ञांनी उत्तर दिलं, आम्ही वरती गेलतो, आम्ही सगळं जग पाहिलं, पण जगामध्ये सारे जहा से अच्छा हिंदुस्तान. हे सगळं जे जग आहे, पण त्या जगता जगतामध्ये जर सगळ्यात चांगलं जर काही दिसत असेल ना तर आपला भारत देश आहे. आणि मला जर विचारलं, आज जर कोणी वरती गेलं यानाद्वारे, विमानाद्वारे, आणि त्यांनी जर भारत देशाकडे पाहिलं तर आज भारत देशाचा नकाशा नाही, तर आज भारत देशामध्ये प्रभू रामचंद्राची प्रतिमा दिसणार. आज संपूर्ण हिंदुस्थान राममय झालेला आहे.
भूतो न भविष्यती दिवस आहे की हिंदुस्थान मधील प्रत्येक गावात एकच उत्सव चालू आहे. सगळीकडे आज प्रत्येक गावात कार्यक्रम आहेत महाराज, प्रत्येक गावात. मला येताना म्हटले एक गायक घेऊन या, पण आज कोणताच गायक मोकळा नाही, महाराज मोकळा नाही. महाराजन गायक काय सांगता, एका विनेकऱ्याला फोन केला, तारीख आहे का, विनेकरी म्हणतो डायरी पाहून सांगतो. विनेकरी एवढा बिझी आहे तर बाकीच्यांचा काय विचारता. सगळीकडे आज कार्यक्रम चालू आहे. आज हिंदुस्थान राममय, जिकडे तिकडे प्रभू रामचंद्रांचा जय जयकारच आजच्या दिवशी चालू आहे. म्हणून या भारत देशामध्ये आमचा जन्म झाला हे आमचं भाग्य आहे. याच्याही पुढे आमचं अजून एक भाग्य आहे की आमचा जन्म महाराष्ट्रात झालाय. कारण महाराष्ट्रासारखं राज्य नाही. या महाराष्ट्राला तीन गोष्टी प्रामुख्याने मिळालेल्या आहेत. आणि कोणत्या कोणत्या, तर महाराष्ट्राला पहिली गोष्ट देव मिळाला, महाराष्ट्राला दुसरी गोष्ट संत मिळाली, आणि महाराष्ट्राला तिसरी गोष्ट छत्रपती राजे मिळाले. या तीन गोष्टी प्रामुख्याने महाराष्ट्राला मिळालेल्या आहेत. अखिल कोट ब्रह्मांड नायक जगाचा करता धरता, त्यालाही या कलियुगामध्ये विश्रांतीचं स्थान दुसरी का मिळालं नाही. वैकुंठ सोडून तो भगवंत आला आणि सोलापूर जिल्ह्यातील पंढरपुरात येऊन विटेवर उभा राहिला. देव मिळाला महाराष्ट्राला. अठरा पगड जाती धर्मामध्ये आमच्या साधू संतांना अवतार धारण केला, संत मिळाले महाराष्ट्राला. आणि राजा सिंदखेडचे लखोजीराव जाधव, लखोजीराव जाधवांची कन्या जिजाऊ साहेब, त्यांच्या पोटी एक पुत्र रत्न जन्माला आलं की ज्यानं या महाराष्ट्राचा उद्धार केला. ते रत्न म्हणजे या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. राजे प्रामुख्याने या महाराष्ट्राला मिळाले, हे आमच्या महाराष्ट्राचं भाग्य आहे. म्हणून तर महाराष्ट्राला महाराष्ट्र म्हटलं जातं. तसं पाहिलं तर महाराष्ट्र हे एक राज्य आहे, पण राज्याला सुद्धा राष्ट्र म्हणतात. ते तसं नाही, मग महाराष्ट्र, महा म्हणजे महान असणार राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
त्या महाराष्ट्रात तुमचा आमचा जन्म झाला. काय नाही हो या महाराष्ट्रात? देव महाराष्ट्रात, संत महाराष्ट्रात, छत्रपती महाराष्ट्रात, आणि कीर्तनासारखी उज्ज्वल परंपरा सुद्धा महाराष्ट्रातच आहे.
महाराष्ट्र
हे बाकी इतर ठिकाणी नाही. बाकी तीर्थयात्रेच्या निमित्तानं बाहेर राज्यामध्ये दर्शनाकरता माणसं जातात. मला सांगा, बाहेर राज्यात गेल्यावर कोणत्या देवाला तुम्हाला पायावरती डोकं टेकून दर्शन आहे? कोणत्या देवाला आहे?
कोणतेच नाही.
जे गेले असतील त्यांनी विचार करा, कोणत्याच देवाला स्पर्श करायचं करण्याची अनुमती नाही.
नाही.
पण आमचा पांडुरंगच आहे की भक्त आला की डायरेक्ट पायावरती डोकं टेकून दर्शन घेऊ शकतो. का? तो आमचा देव आहे. भगवंताजवळ गेला ना आपलंसं वाटतं. लांबून दर्शन घेतलं की तो मोठ्याचा देव वाटतो. हो, संत बहिणाबाई म्हणतात, ते म्हणतात सोन्या चांदीनं मढविला. काय? सोन्या चांदीनं मढविला श्रीमंताचा बालाजी आणि शेतकऱ्याचा विठोबा पाना फुला मंदिराजी.
देव कोणाचा आहे? हो, दुबळ्याचा, आपल्यासारख्या गरीबाचा तो देव आहे. म्हणून हे महाराष्ट्र हे राष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रात तुमचा आमचा जन्म झाला हे भाग्य आहे. याच्याही पुढे सांगू का? चला आपल्याकडे कार्यक्रम आहे म्हणून अजून थोडं सांगतो. नगर जिल्ह्यात जन्म झाला हे सुद्धा आपलं भाग्यच आहे. तुम्ही म्हणाल का बरं नगर जिल्ह्यात भाग्य आहे? अहो नगर जिल्ह्यात काय नाही हो, सगळे आपल्या नगर जिल्ह्यात. तो म्हणे काय म्हणजे तू म्हणाल तर आपल्या महाराष्ट्राची सगळ्यात मोठी परंपरा असेल संत परंपरा. मग आपण सगळ्यात ज्यांना माऊली म्हणतो ते ज्ञानोबाराय, त्यांची समाधी तर आळंदीत आहे ना. तिथं जिल्हा कोणता? पुणे जिल्हा आहे. मग तिथं माऊली आहेत. तुकोबाराय वैकुंठाला कुठून गेले? देहूमधून. तुकोबाराय कुठे आहेत? पुणे जिल्ह्यात आहेत. मग आपल्या नगर जिल्ह्याचं भाग्य कसं? तर ऐका, माऊलींची समाधी नक्की असेल पुणे जिल्ह्यात, पण मूर्तिमंत ज्ञानोबाराय कोणते असतील तर ते ज्ञानेश्वरीच्या रूपाने आहेत. आणि ती ज्ञानेश्वरी आमच्याच नगर जिल्ह्यात जन्माला आली, श्री क्षेत्र नेवाशाला. दुसरी गोष्ट, तुकोबाराय देहूतून गेले असतील वैकुंठाला, पण वैकुंठाला गेल्याच्या नंतर भक्ताकरता याच नगर जिल्ह्यात आले निळोबारायाला दर्शन द्यायला पिंपळनेरला. तो आमचा नगर जिल्हा. वैकुंठाची माती तुकोबारायांनी आमच्या नगर जिल्ह्याला लावली, आपला नगर जिल्हा. अजून पुढे बोलू का? आपला श्रीगोंदा तालुक्यात जन्म झाला हे सुद्धा आपलं भाग्यच आहे. श्रीगोंदाच तालुका आहे ना आपल्याला, श्रीगोंदा तालुक्यात जन्म झाला. तो म्हणाल का बरं? ऐका, श्रीगोंदा तालुक्यात काय आहे सांगतो. देवांचा राजा इंद्र, त्या इंद्राला ज्यावेळी वज्र, त्याचं जे अस्त्र आहे त्या वज्राची गरज पडली, त्याचं वज्र नष्ट झालं होतं आणि वज्र बनवण्याकरता ऋषीच्या अस्थी लागत होत्या, तर त्या दधीची ऋषींकडे आले. ते दधीची ऋषी आमच्याच श्रीगोंदा तालुक्यात श्री क्षेत्र देवदैठण. तुकोबारायांचं कीर्तन लोहगावात चालू होतं. तुकोबाराय विदेह स्थितीला पोहोचले आणि कर्मधर्म संयोगानं तुकोबारायाच्या कीर्तनाच्या मंडपाला आग लागली. कीर्तनाचा मंडप पेटला, लोहगाव मध्ये कीर्तन चालू आहे, पण त्याच वेळेला श्रीगोंद्यामधून आपल्या हातानं लोहगावचा मंडप विझवणारे यवन कुलोत्पन्न संत शेख मोहम्मद महाराज आमच्या श्रीगोंदा तालुक्यात, तात्या महाराज महापुरुष आमच्या श्रीगोंदा तालुक्यात. अरे देवानं ज्यांच्या खांद्यावर बसावं, कीर्तन चालू असताना देवानं खांद्यावरती बसून ज्यांना वारा घालावा ते संत निंबराज महाराज आमच्या श्रीगोंदा तालुक्यात. आपलं भाग्य आहे श्रीगोंदा तालुक्यात आपला जन्म झाला. आणि तुमचं तर अजून भाग्य आहे की तुमचा या सुरेगावात जन्म झाला. अरे आनंद आश्रम स्वामी महाराजांसारख्या समाधीनं पावन झालेली भूमी श्री क्षेत्र सुरेगाव, आणि इथं तुमचा जन्म झाला. तुमच्या चरणी साष्टांग दंडवत आहे. तुमचं खरं भाग्य आहे. साधू संतांच्या भूमीत जन्म होणं एवढं सोपं नाहीये.
त्याच्याकरता कृपाच असावी लागते. आणि तुमचा जन्म झाला हे तुमचं खरंच पुण्याची गोष्ट, तुमचं भाग्य आहे, हे आपलं भाग्य आहे. आपण या नरदेहाला आलो. आपला जन्म भारत देशात झाला, महाराष्ट्रात झाला, नगर जिल्ह्यात झाला, श्रीगोंदा तालुक्यात झाला, नव्हे सुरेगावात झाला, हे आपलं भाग्य आहे. आणि आजचा दिवस तर परम भाग्याचा आहे की आम्ही हा प्रभू रामचंद्राचा सोहळा आमच्या डोळ्यानं पाहतोय. दोन बंधू होते ज्यांना कोठारी बंधू म्हणतात. ते दोन बंधू ज्यावेळी त्या मस्जिदवर चढले, तो ढाचा पाडला, त्यावेळी त्या एका बंधून आपल्या खिशामध्ये असणारा भगवा ध्वज काढला आणि त्या कजाला ओवायला लागला. ते ओवत असताना एक सुसू सुसू करत गोळी आली आणि त्याच्या छातीत लागली. एक भाऊ खाली पडला तर दुसऱ्या भावानं धीर नाही सोडला. दुसऱ्या भावानं तो झेंडा जो गुतला होता तो अख्खा पूर्ण ओढला आणि भगवा ध्वज त्या अयोध्येत त्यावेळी फडकवला. त्यालाही गोळी लागली, तोही गेला. पण त्यांनी देहाचं बलिदान दिलं ते फक्त आमच्या प्रभू रामचंद्रांकरता. अनेक जण गेले, काहींचे नाव सुद्धा माहित नाही. त्या कार सेवेमध्ये अनेक जणांवरती गोळीबार झाला होता, अनेक जण त्यामध्ये जखमी झाले, अनेक जण गेले, काही जण आता हयात आहेत. त्यामध्ये आपल्या प्राणाचं बलिदान त्यांनी दिलेलं आहे आजचा दिवस पाहण्याकरता. आणि आज प्रभू रामचंद्रांची स्थापना झाली. मग आता जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग कोणता घ्यायचा म्हणून या अभंगाची निवड आहे, झाले रामराज्य काय उनी आम्हास.